सालसर गावाजवळ हेलिकॉप्टरचे आपत्कालीन लँडिंग, मुसळधार पाऊस व दाट धुक्यामुळे पायलटचा तातडीचा निर्णय, प्रवासी सुखरूप. लोणावळ्यापासून अवघ्या तीस किमी अंतरावर असलेल्या सालसर गावाजवळ आज दुपारी एक हेलिकॉप्टरचे आपत्कालीन लँडिंग करण्यात आले. परिसरात मुसळधार पाऊस आणि दाट धुक्यामुळे दृश्यमानता कमी झाल्याने हा निर्णय घेण्यात आला. हेलिकॉप्टरचे गावच्या मागील बाजूस मंदिराकडे जाणाऱ्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यावर उतरविण्यात आले. हेलिकॉप्टरमध्ये दोन पायलट आणि चार प्रवासी होते. सर्वजण सुखरूप असल्याची माहिती स्थानिक ग्रामस्थांनी दिली. या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. सालसर गावच्या परिसराला विशेष महत्त्व आहे. एका बाजूला मुळशी धरणाचा जलाशय तर दुसऱ्या बाजूला जगप्रसिद्ध ॲम्बी व्हॅली प्रकल्प असल्याने या घटनेकडे सर्वांचे लक्ष वेधले गेले आहे. स्थानिक ग्रामस्थांच्या माहितीनुसार हे हेलिकॉप्टर अविनाश भोसले कंपनीचे असल्याची प्राथमिक माहिती निदर्शनास आहे आली आहे. अधिकृत चौकशी सुरू असून प्रशासनाकडून याबाबत पुढील तपास केला जात आहे. धन्यवाद. Pune twenty four news, Jayashree Dimle.